राम राम मंडळी, आज पेडगाव फाटी इथं भव्य दिव्य असं एक आदत एक बैल असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान भरतंय आणि त्या मैदानासाठी नवम हिंद केसरी bakasur आणि आपला हिंद केसरी सर्जा सज्ज झालेले आहेत. मित्रांनो, आपण रात्रीच त्याचा पायऱ्याचा व्हिडिओ केला होता आणि तो जवळपास फिक्सच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फक्त थोडासा एक शाब्दिक अ, एक अ, चूक झालेली ती सुधारण्यासाठी हा व्हिडिओ करतोय की आपला अ, हिंद केसरी सर्जा उद्याच्या मैदानामध्ये गिरवीचा बाजीराव, वैभव कदम यांचा गिरवीचा बाजीराव अ, याच्यासोबत अ, पळणार आहे. आणि अ, जो आजच्या तारखेला तुफान फॉर्ममध्ये आहे बाजीराव खऱ्या अर्थानं आणि सेमीफायनल चांगल्या पद्धतीने काढतोय. आणि त्यानंतर मित्रांनो bakasur, नवम हिंद केसरी bakasur आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के संतोष अ, तोडकर यांची नवीन खरेदी, आपण म्हटलं होतं काल शिव, फक्त शिव नाही नंद्या हा बैल आहे त्यांचा नवीन खरेदी, जो आजच्या तारखेला तो सुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि चांगला पळतोय आणि तो नक्कीच आज आदत गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि bakasur जर त्याच्या जोडीला आहे तर शंभर आणि एक टक्के नंद्या आणि bakasur ही जोडी शंभर आणि एक टक्के आजच्या मैदानामध्ये गुलालास पात्र होऊ शकते. आणि दुसऱ्या बाजूला बाजीराव आणि सर्जा ही जोडी सुद्धा चांगल्याच ताकदीने पळेल, कारण बाजीरावचा फॉर्म बघता म्हणजे मागच्या एक दोन मैदानामध्ये चांगल्या प्रकारे सेमी काढला होता त्यानं, त्यामुळे नक्कीच तो सुद्धा फायनलसाठी पात्र होईलच होईल असं आपण अपेक्षा ठेवूया आणि वाट बघूया गुलालाची आजच्या. चालतंय सर, राम राम, चला.